ॲसिडिटीच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपण काही घरगुती उपाय करू शकतो. सकाळी उठल्या उठल्या 3-4 बदाम आणि 10-12 काळे मनुके हे खाल्ल्याने ॲसिडिटी ही कंट्रोलमध्ये राहू शकते. त्याचप्रमाणे धने आणि जिऱ्याचं पाणी, 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे हे पाणी आपण सकाळी उठल्या उठल्या प्यायलं तर आपली उष्णता ही कमी होते आणि पचन सुधारायला मदत होते. साळीच्या लाह्या ह्या समजा कोरड्या खाल्ल्या तर ॲसिडिटी कंट्रोलमध्ये राहायला चांगली मदत होते. त्याचप्रमाणे रोजच्या खाण्यामध्ये साजूक तूप असणं हे खूप गरजेचं आहे. ह्यानी ॲसिडिटी खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोलमध्ये राहू शकते. ॲसिडिटी कंट्रोलमध्ये राहण्यासाठी फिक्स्ड मील टायमिंग्स हे खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे त्या त्या वेळेला, पर्टिक्युलर वेळेला ॲसिड सिक्रिशन झाल्याने डायजेशन चांगल्या पद्धतीने होतं आणि ॲसिडिटी ही टाळली जाते.